मला स्वतःसाठी काही नको रे देवा, पण माझा जीव जिच्यामध्ये अडकलाय ना तिला कायम खुश ठेव. दिवसभरात मला सगळ्यात जास्त आनंद तेव्हा होतो जेव्हा तुझं आणि माझं बोलणं होतं. योग्य व्यक्तीसाठी केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. तिच्यासाठी योग्य नाही आहे मी, म्हणून तिला दूर केलं. मग आता मला एवढा त्रास का होतोय? तिला दूर करून मी चुकलो असेल का? असा मला भास का होतोय? थेंबभर प्रेमसुद्धा आयुष्यभर पुरतं, जेव्हा खरंच तेवढं कुणी आपलंसं असतं. बायको आणि प्रेयसीमधला फरक, एक नशीबवान समजते तर एक फुटलेलं नशीब. माझी पहिली आणि शेवटची आवड म्हणजे फक्त तूच आहेस. मनाचा थकवा घालवण्यासाठी मला फक्त तुझ्या एका मिठीची गरज असते. आवडत्या व्यक्तीला भेटण्यासाठी किती तळमळ होते हे त्यांनाच कळतं ज्यांनी कुणाला तरी स्वतःपेक्षा जास्त जीव लावलेला असतो.